तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय समनक जनता पार्टीकडून, समनकचा अर्थ काय आणि तुमचा अजेंडा काय पक्षाचा?
समनक म्हणजे सर्व समान, समानता. आणि या समनक जनता पार्टीकडून मी अधिकृत उमेदवार म्हणून आज अर्ज दाखल केला. परंतु त्यापूर्वी Jalna जिल्हा विजयंती भटके विमुक्त ओबीसी बहुजन समन्वय समितीचा मी अधिकृत उमेदवार आहे आणि या स सर्वांच्या वतीनं आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला. ज्या देशामध्ये हे संविधान सर्वोपरी आहे, पण हे सर्व संविधान धोक्यात आहे म्हणून मी संविधानाची प्रतिमा घेऊन या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश केला होता. या जिल्ह्यामध्ये मी त्या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतो. ज्या बळीराजाच्या भरोशावर ही समाजव्यवस्था आहे, त्या बळीराजाला तरी रडतात शेतकरी साले असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून मी या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतोय. ज्या पोलिसांच्या भरोशावर, खाकीच्या भरोशावर या राज्यातील सुरक्षा समाजव्यवस्था टिकून आहे, या पोलिसांचे प्रतिमा मलिन करण्याचं काम दानवेंनी दोन हजार एकवीसमध्ये केलं. केंद्रीय मंत्री असताना स्वतःच्या लेटर पॅडवर संविधानिक पदाचा गैरवापर करून पाच पोलीसवाले सस्पेंड करून पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं. या पोलिसांचा आवाज बनून मी ही निवडणूक लढतोय. या जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या भरोशावर हे भाजप सत्तेमध्ये आलं. रावसाहेब दानवे पाच वेळा खासदार झाले. या ओबीसीवर अन्याय होत असताना हे चूप आहे. ज्या धनगर समाजाच्या मतांच्या भरोशावर हे सत्तेमध्ये पंचवीस वर्षापासून आहे, याच कलेक्टर ऑफिसमध्ये या धनगर समाजाचं आंदोलन झालं होतं. यांनी समाजाच्या विरोधात भूमिका घेतली. या जिल्ह्यातला प्रत्येक नेता धनगर समाजाच्या बाजूने बोलला, प्रशासनाच्या विरोध चुकीच्या भूमिकेच्या विरोधात बोलला, परंतु खासदार रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र हे दोघंही बोलले नाही. या सर्वांच्या विरोधात मी या ठिकाणी ही निवडणूक लढतोय. जे रावसाहेब दानवे या सर्व समाजाच्या विरोधात आहे, यांचं नेतृत्व म्हणून मी ही निवडणूक लढतोय.
पत्रकार परिषदेच्या वेळी ज्यांचा तुम्ही उल्लेख केला होता, ज्यांचा तुम्हाला पाठिंबा असं म्हणले होते, ते आता दुसऱ्या पक्षाच्या व्यासपीठावर दिसतात.
नाही, कोण कोणत्या व्यासपीठावर दिसतंय आज दिसतंय, मतदान करताना कोण कोणाला मतदान करतंय दिसत नाही. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की या जिल्ह्यातला प्रत्येक ओबीसी बहुजन बांधव की ज्यांना असं वाटतंय की आमच्यावर कुठेतरी अन्याय होतोय आणि आमचा आवाज बनण्याचं काम दीपक बोराडे करतोय, तो प्रत्येक बांधव मला शंभर टक्के मतदान करणार.
आता ओबीसी कडून तीन चार.
अ, दीपक भाऊ, दोन हजार चौदामध्ये फडणवीस पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देणार होते, मात्र आता निवडणुकीच्या काळामध्येच हायकोर्ट आणि तसंच सुप्रीम कोर्टाने देखील स्पष्ट नकार दिलेला आहे. याकडे कसं बघता, कारण तुम्ही धनगर आरक्षणात चळवळीत सक्रिय आहात, कसं बघता याकडे?
निश्चितपणे निश्चितपणे या महाराष्ट्रातला दोन नंबरचा समाज हा धनगर समाज आहे. दोन नंबरची मतं धनगरांची आहे आणि धनगरांच्याच मतावर भाजप सत्तेमध्ये आलं हे मी म्हणत नाही, तर देवेंद्र फडणवीसांपासून मोदीपर्यंत सर्व नेते म्हणतात. परंतु पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो देतो म्हणणारे फडणवीस यांनी या समाजाची घोर फसवणूक केली, या पक्षानं घोर फसवणूक केली आणि त्यांच्या या फसवणुकीच्या विरोधात समाजाचा आवाज बनून मी या ठिकाणी ही निवडणूक लढतोय.